काही वेळाने राज वीरेनच्या केबिनमध्ये आला. वीरेनने त्याला सांगितलं, मला प्रज्ञाला घेऊन रामदादाच्या इथे डिनरसाठी जायचं आहे. आता पुढचं तू हँडल कर. हो सर, मी करतो. आणि तो निघून गेला. बाहेर आल्यावर त्याने प्रज्ञाला कॉल केला आणि रात्रीच्या डिनरबद्दल सांगितलं. प्रज्ञाने सगळं ऐकून घेतलं आणि ओके बोलून फोन कट केला. प्रज्ञा विचार करत, आता या वीरेनसोबत डिनरला जायचं म्हणजे चांगली तयारी केली पाहिजे. पण मी काय घालू, माझ्याकडे तर कपडे पण नाही आणि जे आहे ते मी रोज वापरते कॉलेजसाठी. ती तिची बॅग ओपन करते आणि पाहत असते. तोच तिला कविताने दिलेला ड्रेस दिसतो. त्याला हातात घेत, हाच ड्रेस घालून जाईल, तसा हा जास्त वापरला नाहीये मी. तोच तिला पुन्हा राजचा फोन येतो, मॅडम तुम्ही सात वाजेपर्यंत रेडी राहा. हो, मी रेडी राहते. प्रज्ञा तिचं आवरत होती. हिरव्या रंगाचा लाँग ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसत होती ती. तिच्या गोऱ्या रंगाला तो कलर खूप उठून दिसत होता. छोटीशी क्लिप लावून केस मोकळे सोडले होते. सिंपल मेकअप केला होता पण त्यात पण ती खूप उठून दिसत होती. ती तिचं आवरण्यात गुंग होती. इकडे वीरेन घरी येऊन त्याचं आवरून कारमध्ये बसला होता. तोच मिठीताई प्रज्ञाला आवाज देतात, मॅडम सर तुमचा वेट करताय. तशी प्रज्ञा बाहेर आली तर तिच्यासमोर एक कार उभी होती. राजने दरवाजा ओपन केला तशी ती आतमध्ये बसली. वीरेन आधीच कारमध्ये बसला होता. प्रज्ञा पण आत बसली आणि वीरेनकडे भानरकून बघू लागली. यार किती हँडसम आहे हे, यांना पाहतच राहावं असं वाटत आहे. वीरेनचं लक्ष पण तिच्याकडे जातं आणि तो पण तिलाच पाहत असतो. पण त्याचे विचार झटकून तिला आवाज देतो, प्रज्ञा अशी काय बघते, माझ्या तोंडाला काही लागलं आहे का? प्रज्ञा गोंधळून, नाही काही नाही. आणि ती खिडकीच्या बाहेर पाहत मनात, प्रज्ञा काय झालं होतं तुला, अशी एकसारखी कशी बघू शकते तू त्यांना? तोच त्यांची गाडी खूप मोठ्या बंगलोसमोर येऊन थांबते. प्रज्ञाला वाटत होतं की ते डिनरसाठी कुठल्यातरी हॉटेलमध्ये जात असतील, पण हा तर बंगलो आहे. ती थोडी घाबरली होती. हा बंगलो वीरेनच्या नातेवाईकांचा तर नसेल ना? ते खाली उतरले आणि तिचा हात पकडून तिला आत घेऊन गेला. आतमध्ये निलिमा आणि राम होते. त्यांनी प्रज्ञा आणि वीरेनचे स्वागत केले आणि गप्पा मारायला लागले. पण या वेळात निलिमा गप्पा मारताना प्रज्ञाकडे पाहत होती. त्यामुळे प्रज्ञाला अवघडल्यासारखं वाटत होतं. काही वेळाने ते डिनर करतात आणि घरी जायला निघतात. कारमध्ये बसल्यावर प्रज्ञा वीरेनकडे पाहत त्याला सॉरी म्हणते. तो गोंधळून तिच्याकडे पाहत, सॉरी कशासाठी? ते मला वाटलं आपण बाहेर कुठेतरी हॉटेलमध्ये डिनरला जातोय म्हणून मी असे कपडे घातले. मला माहिती नव्हतं की आपण तुमच्या नातेवाईकांकडे जातोय, नाहीतर मी साडी घातली असती. वीरेन खिडकीतून बाहेर पाहत, तू काय घालावे आणि काय नाही ते तू स्वतः ठरवू शकते. माझ्यासाठी किंवा दुसऱ्यांसाठी तसं वागायची गरज नाही. त्याचं बोलणं ऐकून ती काहीच बोलली नाही. ती पण बाहेर पाहायला लागली. थोडं पुढे गेल्यानंतर तिला फेमस पाणीपुरी स्टॉल दिसले. तिने ड्रायव्हरकडे पाहत, दादा प्लीज इथे गाडी थांबवता का? ड्रायव्हरने वीरेन सरांना विचारले. त्याने हो म्हटले तशी ड्रायव्हरने गाडी थांबवली. ती खाली उतरली आणि स्टॉलजवळ जाऊन पाणीपुरी खाऊ लागली.
गाडीत बसलेल्या वीरेनचं लक्ष तिच्याकडे गेलं. खूप सुंदर दिसत होती ती खाताना पण. तो एकटक तिच्याकडे पाहत होता. पाणीपुरी तर अशी खात होती की खूप वर्ष झाले तिने खाल्ली नसेल. वीरेनच्या चेहऱ्यावर नकळत स्माईल आली. किती वेगळी आहे ही. आता तर तिच्याकडे बघून असं वाटत आहे की हे एका लहान मुलासारखी खाते. ती खाण्यात गुंग होती आणि हा तिला पाहण्यात. पण त्याचं लक्ष तिच्या शेजारी उभ्या असलेल्या मुलांकडे गेलं तर ती चार पाच मुलं तिच्याकडे पाहत होती. प्रज्ञाचं त्या मुलांकडे लक्ष नव्हतं. वीरेनला त्या मुलाचा राग आला पण तो तसाच गाडीत शांत बसून होता. प्रज्ञाचं खाऊन झालं पण आता तिला टेन्शन आलं होतं. पूर्णपणे गोंधळली होती. इकडे वीरेनला तिचं हसू आलं आणि तो कारच्या खाली उतरला आणि तिच्याजवळ जाऊ लागला. खरं तर असं रस्त्यावरच्या लहान दुकानांमध्ये जात नव्हता. पण आज तिच्यासाठी म्हणून तो कारमधून बाहेर आला होता. तिचं लक्ष त्याच्याकडे जातं पण तो तिच्याकडे न पाहता स्टॉलजवळ जाऊन पैसे देतो आणि जाताना तिला आईस्क्रीम घेऊन देतो. प्रज्ञाला तर अजून आनंद होतो कारण आईस्क्रीम पण तिला खूप आवडत होतं. ती आईस्क्रीम खात खात कारमध्ये बसली. न राहून तिने त्याला विचारलं, तुम्हाला कसं कळलं की माझ्याकडे द्यायला पैसे नाही? वीरेन हसत म्हणाला, तू तुझी पर्स नाही ना आणली आणि मग पैसे कसे असतील तुझ्याकडे? त्याचं बोलणं ऐकून ती शांत बसते आणि मनात विचार करत म्हणते, किती लक्ष असतं याचं. ती आईस्क्रीम खात बाहेर बघू लागली. काही वेळाने त्यांच्या बंगलोवर पोहोचले. प्रज्ञा दमल्यामुळे तशीच बेडवर आडवी झाली. कपडे चेंज करण्याची पण तिची इच्छा नव्हती. पण कपडे तर चेंज करावे लागतील, नाहीतर झोपमध्ये हा ड्रेस पण खराब होईल. ती तशीच बसून कपडे चेंज करायला लागली. कधी तिच्या रूममध्ये न येणारा वीरेन नेमका तिच्या त्या रूममध्ये आला. त्याला बघून ती पळतच वॉशरूममध्ये गेली पण त्या गडबडीत घालायचे कपडे विसरून गेली. त्याला तिच्या वागण्याचं हसू आलं. त्याने तिचे कपडे उचलले आणि बाथरूमच्या बाहेर उभं राहून तिला आवाज देत म्हणाला, प्रज्ञा हे तुझे कपडे घे. प्रज्ञा गोंधळून, नाही नको. त्याला अजून हसू आलं. बरं ठीक आहे, मी इथे बाहेर ठेवतो, तुझे कपडे तू नंतर घे आणि मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तुझं झालं की खाली ये. प्रज्ञा गोंधळून, हो येते. तो निघून गेला तसं तिने दरवाजा ओपन करून पाहिलं तर तो नव्हता. तिने पटकन कपडे चेंज केले आणि बाहेर आली. आता एवढ्या रात्री याला काय बोलायचं आहे? आताच तर बाहेरून आलो तेव्हा तर एक शब्द बोलला नाही. ती विचार करत बाहेर आली तर सोफ्यावर बसलेला दिसला. त्याच्या आजूबाजूला तिचे बुक आणि नोटबुक पडलेले होते. ती येऊन त्याच्याजवळ उभी राहिली. तो तिच्याकडे पाहत, उद्या माझी लहान बहीण येणार आहे. ती यायच्या आधी तुला माझ्यासोबत माझ्या बेडरूममध्ये राहायचं आहे. मी मिठीला सांगून तुझं सामान तिकडच्या बेडरूममध्ये शिफ्ट करायला सांगतो. तिला असं वाटलं त्याची लहान बहीण म्हणजे खूप लहान असेल म्हणून तिने निरागसपणे त्याला विचारले, त्या लहान आहे तर त्यांना आपल्याबद्दल थोडी ना कळणार आहे. तिच्या बोलण्याचं त्याला हसू आलं आणि तो हसत म्हणाला, माझी बहीण एवढी पण लहान नाहीये. लग्न आणि नवरा बायको काय असतं तिला कळतं. सो तू माझ्या रूममध्ये राहायचं, कळलं ना? तिने पण मान हलवून हो म्हटली. तोच त्याने मिठीताईंना आवाज दिला आणि तिचा सामान शिफ्ट करायला सांगितला.
सामान शिफ्ट करायला एक दोन तरी तास लागले. या नादात रात्रीचे दोन वाजून गेले. ती त्याच्या बेडरूममध्ये पहिल्यांदा आली होती. त्याची बेडरूम खूप मोठी होती. सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवल्या होत्या आणि वस्तू बघून वाटत होतं की खूप महाग असतील आणि बाहेरच्या देशातून आणल्या आहेत असं वाटत होतं. ती तर भान हरपून पाहत होती. वीरेन त्याचं काम करत होता. तिला झोप येत असल्यामुळे ती सोफ्यावर झोपली. वीरेनने पण त्याचं काम संपवलं आणि झोपायला आला. त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं. झोपमध्ये पण किती निरागस दिसते ही आणि तो पण बेडवर आडवा झाला. सकाळी तो लवकरच उठला. प्रज्ञा अजून पण झोपलेली होती. अलार्म तीन चार वेळेला वाजून बंद झाला होता. पण मॅडम अजून झोपल्या होत्या. तोच तिला बाहेरून मिठी ताईचा आवाज आला. ताईच्या आवाजाने तिला जाग आली. उठून तिने दरवाजा ओपन केला. मॅडम, तुम्हाला सरांनी खाली बोलावलं आहे. हो, येते मी. मिठीताई निघून गेल्या. प्रज्ञा पण तिचं आवरून खाली आली. तिचं लक्ष वीरेनच्या शेजारी बसलेल्या मुलीकडे गेलं तशी तिने त्या मुलीला स्माईल दिली. ती मुलगी वीस ते एकवीस वर्षाची दिसत होती. मुलगी प्रज्ञाकडे बघून ब्युटीफुल म्हणाली. प्रज्ञाने पण तिला हसून thank you म्हटले. वीरेन प्रज्ञाकडे पाहत, प्रज्ञा, ही माझी लहान बहीण श्रुती. श्रुती प्रज्ञाकडे पाहत, वहिनी, मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे. प्रज्ञा हसत, हो बोलूया ना, पण आता मला कॉलेजला जायचं आहे, उशीर होतोय. मी घरी आले की बोलूया. आणि ती दोघांना बाय बोलून निघून गेली. कॉलेजमध्ये गेल्यावर तिने सगळे लेक्चर अटेंड केले. आणि ती कवितासोबत कॅन्टीनमध्ये गेली. त्यांनी वडापाव ऑर्डर केला आणि गप्पा मारत बसल्या. तोच त्यांची मैत्रीण योगिता पण तिथे आली. ती खूप हॅपी होती. प्रज्ञाने तिला विचारलं, काय गं, काय झालं, आज खूप हॅपी दिसतेय? हो असणारच, कारण गोष्टच तशी झाली आहे. कविता एक्सायटेड होत, काय गं, काय झालं? मी तुम्हाला पण आवाज दिला होता पण तुम्ही थांबलाच नाही. बरं ते सोडा, मी सांगते काय झालं ते. अगं आज आपल्या कॉलेजमध्ये top ten businessman Viren Chaudhari आले होते. कविता पण आनंदाने तिला फटका मारत, मला का नाही बोलवलं तू? मला पण पाहायचं होतं. कॉलेजमधील सगळ्या मुली त्यांनाच पाहत होत्या. कसले हँडसम आहे ते, रॉयल पर्सनॅलिटी आहे त्यांची. अगं पण ते इथे का आले होते? ते मी असं ऐकलं आहे की त्यांची लहान बहीण आहे, तिने याच कॉलेजला ॲडमिशन घेतली आहे म्हणून ते आले होते. प्रज्ञा त्या दोघांचं बोलणं शांतपणे ऐकत होती. आणि कविता, तुला माहिती आहे का, अजून तो सिंगल आहे, त्याचं लग्न पण नाही झालं. हो माहिती आहे योगिता, पण मी ऐकलं आहे त्याची एक गर्लफ्रेंड होती, पण आता ती त्याच्यासोबत नाहीये. योगिताचं बोलणं ऐकून प्रज्ञाला ठसका लागतो. अगं हळूहळू, काय झालं? प्रज्ञा तिला सावरत, नाही काही नाही. आणि योगिता, तुला माहितीये त्याच्या गर्लफ्रेंडने कोणाशी लग्न केलंय? नाही गं, नाही माहिती. अगं तिने त्याच्याच लहान भावाशी लग्न केलं आहे. सुनील नाव आहे त्यांचं आणि ते बाहेरच्या देशात असतात आणि ही इकडे इंडियामध्ये. आता तर प्रज्ञा अजूनच शॉकमध्ये असते. इकडे श्रुतीच्या कॉलेजमध्ये सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून वीरेन ऑफिसला जायला निघाला आणि त्याने राजला कॉल करून प्रज्ञाची सगळी माहिती पाहिजे संध्याकाळपर्यंत एवढं बोलून फोन ठेवला. इकडे राजला वेगळं वाटलं पण त्याने जास्त विचार न करता कामाला लागला.
कॉलेज झाल्यानंतर प्रज्ञा घरी आली. श्रुती टीव्ही पाहत होती. प्रज्ञा दिसताच, हाय वहिनी, आलीस तू? हो. अगं वहिनी तुला माहिती आहे का, मी तुझ्याच कॉलेजला ॲडमिशन घेतली आहे. हो अगं समजलं मला. आणि काय गं वहिनी, तू तर कॉलेजची टॉपर आहे आणि क्वीन पण आहे. प्रज्ञाने हसून तिला thank you म्हटलं. आता आपलं कॉलेज एकच आहे तर आपण सोबत जाऊया का कॉलेजला? प्रज्ञाने पण हसून मान हलवली. बरं मी फ्रेश होते आणि रूममध्ये निघून गेली. काही वेळाने वीरेन पण आला आणि फ्रेश होऊन डायनिंग टेबलला बसला. श्रुती आणि प्रज्ञा पण आल्या. श्रुती वीरेनसोबत मस्ती करत होती. वीरेन पण तिच्यासोबत मस्ती करत होता. त्याला असं हसताना प्रज्ञाने पहिल्यांदाच पाहत होती. दादा तुला माहिती आहे का, आम्ही स्टडीमध्ये एकमेकांची हेल्प करणार आहे. आणि दादा तुला माहिती आहे, वहिनी कॉलेजची क्वीन आणि टॉपर पण आहे. असंच गप्पा मारत ते जेवण करतात आणि नंतर आपापल्या रूममध्ये निघून जातात. वीरेन त्याचं काम करत होता आणि प्रज्ञा स्टडी करत होती. वीरेनचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिला आवाज देतो, प्रज्ञा तुला सोफ्यावर अनकम्फर्टेबल होत असेल तर तू बेडवर झोपू शकते आणि बेड खूप मोठा आहे. प्रज्ञा हसून, नाही मी इथेच ठीक आहे. वीरेन त्याच्या कामाकडे लक्ष देतो. काही वेळाने ते दोघं झोपून जातात. सकाळी वीरेन त्याचं आवरून खाली येतो. प्रज्ञाला पण जाग येते. ती पाहते तर वीरेन रूममध्ये नसतो. ती तिचं आवरून खाली येते तर श्रुती आणि वीरेन गप्पा मारत होते. श्रुतीचं लक्ष प्रज्ञाकडे जातं. वहिनी आज तू खूप सुंदर दिसते. प्रज्ञा पण हसून thank you म्हणते. बरं वहिनी आपण सोबत जायचं का कॉलेजमध्ये? प्रज्ञा गोंधळून वीरेनकडे पाहते पण तो काहीच बोलत नाही. अगं आले असते पण मला आज बाहेर काम आहे. तू जा कॉलेजला, मी कॅब बुक करून जाईल. अगं वहिनी मग आधी तुझं काम करू मग कॉलेजला जाऊ. आता तिला कळत नव्हतं की श्रुतीला काय समजावू. तोच वीरेन म्हणतो, श्रुती ती आली असती पण तुला माहिती आहे आमचं लग्न किती घाईगडबडीमध्ये झालं. आणि आमच्या लग्नाबद्दल अजून बाहेर कुठेच माहिती नाही आहे. आणि प्रज्ञा तुझ्याबरोबर आली तर न्यूजवाल्यांना अजून एक बातमी मिळेल आणि ते तुम्हा दोघांना त्रास देतील. त्यापेक्षा तू तुझी जा कॉलेजला, प्रज्ञा नंतर येईल. नाश्ता करून प्रज्ञा निघून गेली. आज घरून लवकर निघाल्यामुळे ती कॉलेजला लवकर पोहोचली. ती गार्डनमध्ये बसली होती. तोच कुणीतरी तिच्यासमोर आलं आणि त्या व्यक्तीला बघून ती घाबरली. उठून दुसरीकडे जाऊ लागली पण त्या व्यक्तीने तिचा रस्ता अडवला. ती व्यक्ती तिच्याकडे पाहत, काय गं आजकाल मोठ्या मोठ्या बिझनेसमन लोकांना जाळ्यात अडकवते आहे वाटतं तू? तशी प्रज्ञा त्या व्यक्तीकडे रागाने पाहते आणि म्हणते, मनाला येईल ते बोलू नका. अगं शांत हो आणि मी तर बोलणारच, शेवटी तुझ्या आईच्या पावलावर पाऊल ठेवत आहेस ना.
हे, तोंड सांभाळून बोल. बोलायचं म्हणून काहीही बोलशील आणि मी ऐकून घेईल तर हा तुझा गैरसमज आहे. गैरसमज कशाला होईल? त्या दिवशी रात्री मी तुला पाहिलं होतं. त्या वीरेन चौधरीने तुला आईस्क्रीम घेऊन दिला होता. आणि मी तुझ्या आईविषयी काहीही चुकीचं बोललो नाहीये. ती जशी होती तशी तू पण आहे. तुझी आई दुसऱ्या लोकांसोबत फिरायची तशी तू पण फिरत असते. प्रज्ञा त्या व्यक्तीकडे रागाने पाहत, माझ्या आईबद्दल एक शब्द पण बोलायचा नाही. ती कशी आहे हे तू मला सांगायची गरज नाही. आणि माझ्यावर का लक्ष ठेवतात? मला काय करायचे आणि काय नाही तो वैयक्तिक माझा प्रश्न आहे. आणि ती रागाने कॉलेजला निघून गेली. कॉलेज आलं ते खरं पण आज तिचं लक्ष लागत नव्हतं. कविताने तिला तीन चार वेळेला विचारलं, प्रज्ञा काय झालंय का? तू अशी शांत का आहे? पण प्रज्ञा काहीच बोलली नाही. कविता शेवटी तिचा हात पकडून तिला गार्डनमध्ये घेऊन आली आणि पुन्हा विचारू लागली, असं मनात ठेवून काय होणार नाही. जे काय झालं आहे ते सांग. कविता, मी सकाळी कॉलेजला येत असताना मला प्रल्हाद पाटील भेटले. त्या व्यक्तीचं नाव ऐकून कविताला पण घाम फुटला. ते तुला भेटायला का आले होते? आणि तुझ्या काकांनी तुमच्यासोबत सगळे संबंध तोडले होते ना? मग आता मध्येच काय आहे त्याचं? प्रज्ञाने तिला सगळं काही सांगितलं. पण प्रज्ञा, तू कोणासोबत पाणीपुरी खायला गेली होती आणि तुला कोणी आईस्क्रीम घेऊन दिलं होतं? प्रज्ञाने तिला खोटं सांगत, अगं मी परागसोबत गेली होती. तेव्हाच काकांनी पाहिलं असेल कदाचित. पण प्रज्ञा, तुझ्या काकांना असं घाबरून नाही चालणार. तुला त्यांना तोंडीस तोंड द्यावे लागेल. प्रज्ञा, तू रडू नकोस. जे लोक चुकीचं वागतात त्यांना कधीतरी शिक्षा भेटते. प्रज्ञाला आता तिचं लहानपणापासून सगळं आठवत होतं. तिच्या आईसोबत काय घडले, त्यांनी कसे दिवस काढले, सगळं काही आठवत होतं. कविता तिला शांत करते आणि एका हॉटेलमध्ये घेऊन जाते. प्रज्ञाचा मूड चेंज करण्यासाठी कविता तिला ज्यूसमध्ये थोडी ड्रिंक टाकून देते. खरं तर प्रज्ञाला या गोष्टीची सवय नव्हती. ती एक घोट पिते, तिला वेगळं वाटतं, पण काही विचार न करता ती पिऊन घेते. कविताला आधीपासून सवय असल्यामुळे ती आरामात पिते. एका ग्लासमध्येच प्रज्ञाला चढते आणि ती बडबड करायला लागते. कविताची पण बडबड चालू असते. तोच प्रज्ञाचा फोन वाजतो. ती फोन उचलते तर मिठीचा फोन असतो. मॅडम, तुम्ही कुठे आहात? सर तुमच्याबद्दल विचारत आहे. ती नशेत असल्यामुळे, तुझे सर विचारत आहे तर मी काय करू? आणि एवढीच काळजी असेल तर त्यांना या हॉटेलमध्ये पाठव. आणि ती फोन ठेवते. मिठी वीरेनला सांगते. या दोन्ही डुलत डुलत घरी जायला निघतात. तोच वीरेन कार घेऊन तिथे येतो. कविताच्या गळ्यातील आयडीवर तिच्या घराचा ॲड्रेस पाहतो आणि तिला घरी सोडतो आणि प्रज्ञाला घेऊन घरी येतो. तिला चढल्यामुळे ती इकडे तिकडे फिरत होती. वीरेनने तिला उचलून घेतले. आणि त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन गेला. तिला बेडवर झोपवून तो खाली गेला तिच्यासाठी लिंबू पाणी घ्यायला. तो वर आला तर एकदम शॉक झाला. कारण प्रज्ञाने एक दारूची बाटली पूर्ण रिकामी केली होती. त्याने डोक्याला हात मारून घेतला. तो तिच्याजवळ जाऊन, प्रज्ञा हे काय केलं तू? त्रास होईल ना तुला?
त्याने तिच्या हातातील रिकामी झालेली बाटली घेतली आणि डस्टबिनमध्ये टाकली. तशी प्रज्ञा रडू लागली, अगदी लहान मुलांसारखी. वीरेन तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. वीरेनने तिला मिठीत घेतलं आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत विचारू लागला, काय झालं? का रडतेय तू? वीरेन तिला शांत करून तिचं बोलणं ऐकून घेईल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.